जय शिवराय, सगळ्यांना शुभ सकाळ. आता वाजलेत किती? 5 आणि एवढी डेंजर थंडी लागते. तर बरं थोडा चालू बरं आता, कारण आपली पब्लिक आहे 19 जण. आता थोडा चालता, अरे डेंजर थंडी लागते. तर तुम्ही बघू शकता. ए, मी घातले, तू झोप जा तू बेटा, बेटा झोप जा तू. लय डेंजर थंडी भाई, लय डेंजर. चालाचं मन होता पण इथं आलो शाकाला, जरा शाकू दे बरं, लय खतरनाक थंडी आहे. तो मामा अपने को कितना घंटा जाएगा दर्शन के लिए?
ದರ್ಶನ 6 ಗಂಟೆ ಈಗ ಚಾಲೂ ಆಗ್ತೈತಿ, ಮಂದಿ ಹೋಗೈತಿ.
8.
हा.
लवकर या, पॅक आहे मंदी.
तर मामा अपने को बोल रहे हैं कि 8 घंटा जाएगा दर्शन के लिए.
पाळे आहे, पाळे लेट आहे.
आसपास देखने को जगह हुड़कम, हाँ क्या क्या है?
ತಿಳಿವಲ್ಲ ಉಪ ಯಾರು.
हाँ वही उड़कम प्लेस प्लेस Gangapur place place.
ಹಾಂ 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 ಹಾಂ. <laughs> ಯಾನತ್ತಿ ಏನು?
आ video YouTube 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 YouTube
ಹಾಂ ಹಾಂ, ಹಿಡಿಯೋ. <laughs> ಏ ಬ್ಯಾಡ, ಹಿಡಿಯೋ ನೈ, ಹಿಡಿಯೋ ನೈ ರೇ ಬಾಬಾ.
YouTube channel
YouTube वडकम my YouTube
ದೇವ ಹಾಯ್, ಹಿಡಿಯೋ ನೈ ರೇ ಬಾಬಾ, ಹಿಡಿಯೋ ನೈ.
YouTube channel.
channel
ಹಿಡಿಯೋ ತೆಗಿತಾರೆ.
बताविंग बताविंग मामा को बताविंग YouTube channel Amar Patil. आता निघू आपण लगेच. आमच्या टेनी मॅडम ना सांगितलं बरा एवढी लॅकमी थेंबले की आता काय असं गोरू दिसतं बघ. माझी तूच भारी दिसत काही बी बोल.
हो काय तरीस हो मना कला लाजवत.
आ खरोखर अरे नाही, इकडं सगळे आपले गँग आहे, तर तुम्ही बघू शकता. हे आमचा वॉन्टेड कर्नाटकचा.
तो त्यांच्याशी त्यांच्या भाषेमध्ये बोलत होता. एवढा डेंजर आहे आमचा.
बोलला तू.
बोल मी ना अमर बोलत होता.
तर आता आपण भाऊ,
खोट आहे, खोट आहे, हा.
तर आता आपण आपला कसा काय प्लॅन आहे ते आपल्याला भाऊ एक्सप्लोर करणार आहेत. तर भाऊ सांग जरा काय कसं काय आहे.
आपला प्लॅन काय नाही, आता बॅगा उचलायच्या, गाड्या भरायच्या, सुसाट घरी निघायचा.
असं अजिबात थांबायला ना, असा प्लॅन आहे आमचा.
अजिबात थांबायचा नाही कुठं, सुसाट घरी. हा
मग दर्शनाला जायचं आहे का?
हा, दर्शनाला जायला लागेलच, पण दर्शन करून आपण ना गुलबर्गाला पण जाऊ.
चार्ज हीड करील तो.
डन. अजून
हा, तिथून निघू मग तुळजापूरला जाऊ, तुळजापूरला दर्शन करू, थेट घरी जाऊ.
जा ये जा लवकर.
काय नको,
थेट घरी.
मी तयारी करतो.
मग पंढरपूरला पण जाऊ, पण पंढरपूरच्या आधी आपल्याला जायचं सिद्धेश्वर मंदिरात.
नाही, नाही, खाली करा पाय. आता कसा आवर ताई ये इकडे.
अरे मी पाडता बाय तुझे.
हा? थांब. ये ये ना ताई, ताई असं उठवायला लागतं ताई.
वन
राम राम. मी पण कोणची माझी
पर बाबा बारकीस ना तू.
नाही, देवस्थानला कोण बारका कोण मोठा नसतं ना ताई. बघ.
तर लाडो
पाया पडणार. इकडे ये, इकडे कर.
लय वास येत.
काय करायला लागली?
तर इथे आपल्या जिथे आपण रूम घेतलेली तिथे मंदिर आहे, तर तिथे आपण दर्शन करू आता. नंतर जाऊ गाणगापूरला दर्शनाला. तर आमचा हूर हूर कसा चालू होते बघा, थंडी लागते दीदीला. तुमचा पण फोटो काढू. ह ह ह एक एकटा चहा पिता पण बोलत ना बाबा चहा प्यायला या म्हणून. या के ग्रीन टी आहे का?
याला तोंड लाव.
ग्रीन टी ना, ग्रीन टी. चाय पी, चाय पी. Good morning.
Have a good day.
शुभ सकाळ. हे दीदी किती दीदीला थंडी लागली, दीदीला आमचे ते थंडी लागते तुला. हो. तर आता या मॅडम आल्या ना, प्लस आमची गाड्यांची पॅकिंग बी चालू आहे.
चहा पी जा त्यांचा मॅडम मॅडम दा.
यो घाल काय
मला वाटलं सारे मॅचिंग इतके बरं.
तिथे बदल चल. चहा ठेवतो. उठ ना नंतर हे कशी आमचा
नुसत्या फोटो. ए सकाळी 5 वाजता निघायचा होता दर्शनासाठी, आता वाजलं 7:30.
तयारी झाली.
काय बोलायचा भाई, फुल 5 वाजता निघू, या करू त्या करू.
मग निघा ना, मी 5 वाजल्यापासून रेडी जाऊ.
सगळ्या लास्टला तूच आंघोळ अंग धुवलेस के
काय काय काय?
का का
अरे सकाळच्या 5ला उठून आंघोळ करून रेडी झाले, समजलं का?
एक सगळ्या अगोदर आंघोळ आमच्या वंशनी गेले. वातावरण एकदम थंड आहे, मस्त वाटत.
आपला सगळा ग्रुप फोटो ज्या इथं ना निघा चला आता.
नक्कीच नक्कीच.
कायला ग्रुप फोटो 5. गणपती बाप्पा.
5 वाजता निघायचा होता, वाजले तिथं 8 वाजलेत, तरी दीदीचा काय फोटोशूट संपत नाही. माझ्या मोबाईलमध्ये कमीत कमी 150 फोटो असतील. हा, तरी अजून फोटोशूट चालू आहे. तर आता निघू आपण.
शैलेश बुटं घालायचे का? नाही नाही, चप्पल घातलं बुटा.
चलो. आता आपण आहे ना जाऊ दर्शनाला. होय लाडो थंडी.
दत्त महाराजने अनुष्ठान केलेचं स्थान आहे. ते भीमा अमरजा नदी संगम आहे. पुढे एक दत्ताचं मंदिर आहे. इथं काही होते, तुम्हाला काय इच्छा असते ते संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणं इथं हे माहिती, इथंच माहिती आहे.
आणि म्हणजे जे दत्तगुरु होते, म्हणजे आता माझे दत्तगुरु होते म्हणजे ते काही उपासना करायची किंवा काही बैठक वगैरे घ्यायची असं काय?
मग गुरुचरित्र पारायण करणं हे
इथे करतात ना, पण गुरुचरित्र 7 दिवसाचे याच्यात करतात.
हा, म्हणजे आणि दुसरी काही म्हणजे अशी
गावात इथं इथं इथं
दुसरी इतकं.
इथे फक्त संगम हा भीमा नदी आणि अमराजा नदी संगम झालेला आहे.
संगम.
हा, म्हणजे
आपल्या सद्गुरू दत्त याच्यामध्ये आहे ना, सद्गुरू क्षेत्रामध्ये ना भीमा नदी.
लाडू चालतच ना अजिबात.
हा.
दे मामाला, दे मामाला. तर आहे ना, आता आपल्याला मावशी थोडक्यात माहिती सांगणार आहे.
ना थोडक्यात माहिती नाही. आता आपण मगाशी संगमेश्वरशी आलो दर्शन घेऊन, औदुंबर वृक्षाचा तिथे सद्गुरू उपासना करायची आणि आता आपण मंदिराकडे जाणार आहोत.
तर आपली सगळी फॅमिली बघू शकता तुम्ही. जाऊ आता दर्शन घेऊन लगेच निघू.
इकडे
इथनं जायचं आपल्याला दर्शन घेऊन direct Tuljapur, non stop direct.
Tuljapur Nonstop भरपेट डबल अमरला जेवायला भेटणार.
एकदाच नाश्ता करायचा डायरेक्ट तुळजापूरला. मग जेवायला ना तसा पण उपास आहे म्हणा 3 टाइम.
मम्मी तुझा तर बस झाला, जिथं जाईल तिथं शॉपिंग. हो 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 चल. तर आपलं आहे ना दर्शन झालेलं आहे. तर आता आपण नाश्ता करायला आलेलो आहोत. आणि आमची कीर्ती मला उठवतो बघा, इकडे बघा, मला बसून नाही देते. बघितलं ना तुम्ही, उठ सांगते तुम्हाला. दर बाबा उठताव बघ ना, शेवटीला उठवलात. अशी आहे बाची. तर आता आपण मसाला डोसा खाऊ. आणि भाऊ कुठं निघायचा प्लॅन आहे आपला?
आता इथे एक शनी मंदिर आहे, आधी तो करायचा, नंतर गुलबर्गाला जायचं आहे. ओके ओके, मग तिथून तुळजापूर.
ओके.